पुणे नाशिक महामार्गावरील मंचर येथे आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती अत्यंत उत्साहात आणि अभिमानाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन माथाडी संघटना, दलित पॅन्थर आणि वंचित बहुजन युवा आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. उपस्थित कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी एकमेकांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या विचारांची आठवण करून दिली. या कार्यक्रमाला आंबेगाव तालुक्यातील विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. वंचित बहुजन आघाडीचे आंबेगाव तालुका अध्यक्ष शिवाजी राजगुरू, वंचित बहुजन माथाडी संघटनेचे तालुका अध्यक्ष पंकज भाऊ सरोदे, तालुका संपर्क प्रमुख धनेश राजगुरू, तालुका उपाध्यक्ष सुरेश दादा रोकडे आणि सदस्य रतनजी कांबळे हे विशेष उपस्थित होते. या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्याचा गौरव करण्यात आला. उपस्थित वक्त्यांनी त्यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत आजच्या पिढीला प्रेरणा देण्याचे आवाहन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. उपस्थितांनी अण्णाभाऊंच्या कार्याचा विचार पुढे नेण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रतिनिधी पंकज सरोदे, पुणे जिल्हा.